निर्भीड निष्पक्ष उटांकनाचा बुलंद आवाज राजसत्ता न्यूज लोकशाहीच्या वृद्धीसाठी मतदान करा राज्यात नऊ कोटी पन्नास लाख मतदार राज्याचं भवितव्य आता तरुणांच्या हातात दोन ते तीन टक्के मतदारांच्या हातात हारवजीत तीस ते पन्नास वयोगटातील दोन कोटी मतदार महाराष्ट्र दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत एकूण नऊ कोटी पन्नास लाख मतदार आहेत केवळ दोन टक्के मतदार पहिल्यांदाच मतदान करणार आहेत चार कोटी नव्वद लाख पुरुष मतदार असून चार कोटी साठ लाख महिला मतदार आहेत तर या अठरा ते एकोणावीस वयोगटातील मतदारांची संख्या सोळा लाख नव्वद हजार इतकी आहे असं म्हटलं जातं की ह्या मतदारांची संख्या केवळ दोन टक्के आहे परंतु खरं असं आहे की केवळ दोन ते तीन टक्के मतदारच निवडणुकीतील विजय किंवा पराभवाचा निर्णय ठरवतात आर्जीतच्या फ्रकाचा अभ्यास केला तर प्रत्येक मताचं मूल्य कळत आणि लोकशाहीसाठी तुमचं एक मत किती मोठं आहे यावरून दिसून येतं महाराष्ट्रात मात्र गेल्या वेळी ही संख्या नऊ कोटी पंचवीस लाख इतकी होती राज्यात दर एक हजार पुरुष मतदारामागे नऊशे तेहतीस महिला मतदार आहेत तर मागील विधानसभा निवडणुकीत महिला मतदारसंख्या नऊशे पंचवीस इतकी होती म्हणजे मागील आणि ह्या होणाऱ्या निवडणुकीत महिला मतदारसंख्येत फक्त आठ मतदारांचा फरक पडलाय म्हणजेच लोकसंख्या वाढली असं होत नाही तर राज्यातील अंगणवाडी सेविका महिला बचत गट आणि गृहनिर्माण संस्थांनी जीवतोड मेहनत घेतली आहे म्हणून मतदान अधिक झालं महाराष्ट्रातील छत्तीस पैकी पाच जिल्हे असे आहेत जेथे महिला मतदारांची संख्या ही पुरुषांपेक्षा जास्त आहे ते जिल्हे म्हणजे सिंधुदुर्ग रत्नागिरी नंदुरबार गोंदिया भंडारा हे आहेत महिला मतदारांनी पुरुष मतदारांपेक्षा कमी मतदान करू नये यासाठी सर्वतोपरी प्रयत्न जे आहेत ते केले जात आहेत गडचिरोलीमध्ये सर्वात जास्त आठ पॉइंट एक लाख मतदार आहेत राज्यात तीस ते पन्नास वयोगटातील दोन कोटी मतदार आहेत तर वीस ते तीस वयोगटातील एक कोटी ऐंशी लाख मतदार आहेत ऐंशी वर्षांपेक्षा जास्त वय असलेल्या मतदारांची संख्या अठरा पॉइंट साठ हजारांपेक्षा जास्त आहे संयुक्त महाराष्ट्र विधानसभेची पहिली निवडणूक झाली तेव्हा एकूण मतदानाची टक्केवारी ही साठ पॉईंट छत्तीस टक्के इतकी होती आणि दोन हजार एकोणावीसमध्ये ती एकसष्ट पॉइंट चव्वेचाळीस टक्के इतकी होती दरम्यान अकरा निवडणुका झाल्या पण सरासरी मतदानाची टक्केवारी फक्त बासष्ट इतके मतदान झाले एकोणावीसशे पंच्याण्णव वगळता महाराष्ट्रात एकाहत्तर कात्त, पॉईंट एकोणसत्तर टक्के मतदान झालं होतं था। देशात कमी मतदान होण्यामागे नक्षलवाद आणि दहशतवादी हे सर्वात मोठं कारण मानलं जात आहे आता त्यांची भीती एकतर नाहीशी झाली पण जिथे मतदारांना ही भीती वाटत नाही तिथे मतदान कमी करण्याची सक्ती समजण्या पलीकडच्या आहे केंद्रशासित प्रदेश आणि पश्चिम बंगाल आणि आंध्र प्रदेश सह लहान राज्यांमध्ये मतदानाची टक्केवारी सुमारे ऐंशी टक्के आहे प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्यासाठी निवडणूक आयोग सर्वतोपरी प्रयत्न करत महाराष्ट्रातील लोकसभेच्या निवडणुकीत मतदार फक्त एकसष्ट टक्के नाव नोंदवतात हे योग्य नाही जर तुम्हाला राज्याच्या देशाचा विकास हवा असेल तर मतदान करा आणि लोकशाहीच्या उत्सवामध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी व्हा पाच जिल्ह्यांत महिलांचं सर्वाधिक मतदान आहे चार कोटी नव्वद लाख पुरुष मतदार चार कोटी साठ लाख महिला मतदार सतरा लाख नवे मतदार पाच जिल्ह्यात तर सर्वाधिक मतदान लोकशाहीच्या या उत्सवामध्ये सामील व्हा न्यूज वीर सांगा